गायकवाडवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध. भ्याडा हल्ल्याचा जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
काल अक्कलकोट येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं आयोजित सत्कार समारंभात सामाजिक संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष गेल्या चाळीस वर्षापासून शिवशाहू फुले आंबेडकर विचारांवर काम करणारे, हा विचार घराघरात पोहोचविणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला व शाईफेक करण्यात आली. हे शाईफेक करणारे जे कार्यकर्ते आहेत हे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असून या कार्यकर्त्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून अकोला जिल्ह्यातील संभाजी ब्रिगेड व इतर सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिले आणि या निवेदनाच्या माध्यमातून सरकारकडे आमची हीच मागणी आहे की या गुन्हेगारांना ताबडतोब अटक करून यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
जय महाराष्ट्र. आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले की काल प्रवीणदादा गायकवाड जे छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रभर परिवर्तनाचं काम करतात, त्यांच्यावर काल भ्याडा हल्ला झाला. त्या भ्याडा हल्ल्याचा सर्वप्रथम मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केली की ज्या जातीवाद्यांनी छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन चालणाऱ्या व्यक्तीवर असा भ्याडा हल्ला केला, त्या व्यक्तीला तात्काळ अटक करून महाराष्ट्राच्या हद्दपार करा. अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराष्ट्रात ठेवसान तर पुन्हा या महाराष्ट्रात आज परिवर्तनवादी व्यक्तीचा हा खून होऊ शकते. जसं पानसरेला संपून टाकलं, जसं कलमुर्गीला संपून टाकलं, जसे परिवर्तनवादी विचारवंतांना संपून टाकायचा हा कट केला, तसाच कटसुद्धा या पद्धतीनं हा होणार होता. परंतु या हल्ल्यात प्रवीणदादा गायकवाड हे वाचले. हा शंभर टक्के हल्ला म्हणजे हा जीवघेणे हल्ला होता. तात्काळ यावर सरकारने समिती गठीत करून त्या व्यक्तीला कठोर कारवाई करून महाराष्ट्राच्या बाहेर हद्दपार करावे अशी आम्ही मागणी करतो. संपूर्ण महाराष्ट्राचा भीम सैनिक प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी आहे, कारण की असे व्यक्ती आज परिवर्तनवादी व्यक्तीची या महाराष्ट्राला फार आवश्यकता आहे. छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे विचारच या महाराष्ट्राला टिकून ठेवू शकतात, हेच आजच्या या माध्यमातून आवाहन करतो. या व्यक्तीला कठोर कारवाई झाली पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय महाराष्ट्र.